आपण पाहत आहात Maharashtra seven T V news. Dinesh Bub यांना Amravati जिल्ह्यामधून वाढता प्रतिसाद. नुकत्याच जाहीर झालेल्या Loksaba उमेदवारीमध्ये प्रहार संघटनेतर्फे Dinesh Bub यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. त्यानंतर Amravati जनतेमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. काल झालेल्या बैठकीमध्ये आमदार माजी राज्यमंत्री बच्चू भाऊ कडू यांचे आगमन सुद्धा त्यांच्या मंडपामध्ये झाले व त्यांच्याकडून Amravati जनतेला आव्हान करण्यात आले की प्रहार संघटनेवर विश्वास ठेवून तुम्ही Dinesh Bub यांना भरघोस मताने निवडून द्यावे. या गोष्टीला Amravati जनतेकडून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे व उत्साहाचे वातावरण निर्माण होत आहे. Dinesh Bub यांना अप्रत्यक्षपणे जनतेतून मिळालेली उमेदवारी आहे असे ऐकण्यात येत आहे. ग्रामीणमध्ये तर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतच आहे, त्याचप्रमाणे शहरांमध्ये सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. आज केलेल्या पाहणी दरम्यान बडनेरा रोड येथील नवाथे नगर, सातूर्ण नगर, गोपाल नगर, अकोली म्हाडा, साईनगर, बडनेरा या ठिकाणी वाढता प्रतिसाद मिळत आहे. जनतेमधून Dinesh Bub यांना मिळालेल्या तिकीटवर उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मागील काही दिवसापासून बडनेरा मतदारसंघांमध्ये विद्यमान खासदार विषयी नाराजी प्रकट होत आहे, म्हणून Dinesh Bub यांना तिकीट मिळतात तेथील जनतेकडून प्रचारास सुरुवात झाली आहे व त्याला उत्कृष्ट प्रतिसाद जनतेकडून मिळत आहे. Dinesh Bub यांना सर्व जाती धर्माचे लोकांच्या मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहे. यावरून एक लक्षात येते की Amravati ची टक्कर ही विद्यमान खासदार व Dinesh Bub यांच्यामध्ये राहू शकते. Maharashtra seven T V news, Jaykumar Bute.
स्वाभिमान असंख्य आम्ही पाहतो. विरोधक जरी असले, लाख टोमणे मारणारे, तलवारी काढणारे जरी असले, तर आमचा कार्यकर्ता त्यावेळेचा सैनिक इंचभर पण मागं हटायचा नाही. मित्र, पैसा हा महत्वाचा विषय नाही, तुमची हिंमत आणि प्रामाणिकपणा Dinesh बुबला निवडून आल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच सांगतोय. इथं असणारे चेहरे जेव्हा पाहतोय, मला असं वाटत नाही एकही लाखाच्या वरती आहे म्हणून. एक लाखाच्या वर ज्याच्याजवळ संपत्ती नाही असेच आहे.